Majha Solapur news channel.
Akkalkot तालुक्यातील चपळगाव येथे युवा नेते अभिजित पाटील मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीत प्रथम क्रमांकाचे बक्षीस तोळनूरच्या सिद्धेश्वर ग्रुपने पटकावलं आहे. अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील बैलजोडीसाठी चपळगाव येथे प्रथमच या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीत एकूण पंचवीस बैलजोड्यांनी सहभाग घेतला. बाजार समितीचे उपसभापती आप्पासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व हन्नूरचे उपसरपंच सागर कल्याण शेट्टी यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मल्लिकार्जुन शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष पंडित पाटील, ओंकार पाटील, महादेव वाले, दयानंद फताटे, संजय वाणेगाव, त्याचबरोबर सुरेश सुरवसे, विशाल नन्ना, काशीनाथ भंगे, महबूब तांबोळी, बसवराज बंडगर आदींची उपस्थिती होती. पहिलं बक्षीस सागर कल्याण शेट्टी यांच्याकडून एक्कावन्न हजार रुपये, दुसरे बक्षीस मल्लिकार्जुन शिक्षण मंडळाचे अध्यक्ष रविकांत पाटील यांच्याकडून पंचवीस हजार, तर तिसरं बक्षीस चपळगावचे प्रगतशील शेतकरी पंडित पा पंडित पाटील यांच्याकडून अकरा हजार, उत्तेजनार्थ बक्षीस विमा प्रतिनिधी सुरेश सुरवसे यांच्याकडून एकूण सात हजार सातशे अकरा रुपयांचं देण्यात आलं. या शर्यतीत दुसरे बक्षीस नागणसूरच्या संतोष तेगणेकर यांनी पटकावलं आहे. तिसरे बक्षीस महालक्ष्मी ग्रुप डोंबरजवळगे पटकावलं असून उत्तेजनार्थ बक्षीस सलगरच्या ग्रुपने पटकावलं आहे. राहुल सामने यांनी प्राप्त केला आहे.
Majha Solapur news channel.